सुरुवात झालेली आहे. यामध्ये प्रामुख्याने सुरुवातीला आपण पाहिल्याप्रमाणे रंजन कुमार तावरे यांची पिछाडी अद्यापही चालूच आहे. माळेगाव गटातून बाळासाहेब भाऊ तावरे हे दोन दोनशे सहासष्ट मतांनी आघाडीवरती आहेत, तर शिवराज राजे जाधवराव यांनी जवळपास निर्णायक आघाडी घेतली म्हणायला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शिवराज राजे जाधवराव हे सातशे सहासष्ट मतांनी आघाडीवरती आहेत, तर राजाभाऊ बुरुंगले हे एकशे चाळीस मतांनी आघाडीवरती असल्याचं चित्र आहे. यामध्ये माळेगाव गटामध्ये जी मतं मिळालेली आहेत ती पुढील प्रमाणे बाळासाहेब भाऊ तावरे यांना तीन हजार आठशे ऐंशी मतं मिळालेली आहेत, तर शिवराज राजे जाधवराव यांना चार हजार तीनशे ऐंशी एवढी मतं मिळालेली आहेत, तर बुरुंगले यांना तीन हजार सातशे चोपन्न मतं मिळालेली आहेत. अशा प्रकारे यांनी बाळासाहेब भाऊंनी दोनशे सहासष्ट मतांची आघाडी घेतलेली आहे, शिवराज राजे जाधवराव यांनी सातशे सहासष्ट मतांची आघाडी घेतलेली आहे, तर बुरुंगले यांनी एकशे चाळीस मतांची आघाडी घेऊन तिघही नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार सध्या आघाडीवरती असल्याचं चित्र आपल्याला पाहायचं. हे जे कल आहेत हे पहिल्या फेरीचे कल आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता झालेल्या मतदानाची आज मतमोजणी होत असून या मतमोजणीकरता जे कल समोर येत आहेत त्यामध्ये सकाळपासून आपण पाहिले ते अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आत्ता ताजी अपडेटमध्ये तिसऱ्या गटाची पहिला गट म्हणजेच माळेगाव गटामध्ये तीन उमेदवार नीलकंठेश्वर पॅनलचे पुढे आहेत, त्याच्यामध्ये बाळासाहेब भाऊ तावरे, शिवराजराजे जाधवराव व राजेंद्र बुरुंगले यांचा समावेश आहे. तर आता आपण पाहूयात की इतर जे उमेदवार आहेत त्यांना काय मते मिळाली. तर माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक रंजन कुमार तावरे यांना या निवडणुकीत झालेल्या मतमोजणीमध्ये पहिल्या फेरी अखेर तीन हजार सहाशे चौदा मतं मिळालेली आहेत, तर काटे यांना तीन हजार चारशे सेहेचाळीस मतांवरती ते येऊन ठेपलेले आहेत, तर गोपने यांना तीन हजार तीन मतं मिळालेली आहेत. या निवडणुकीत विशेष म्हणजे रंजन कुमार काट रंजन कुमार तावरे यांच्याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं, मात्र रंजन कुमार तावरे हे कुठेतरी चौथ्या क्रमांकावरती गेलेलं आपल्याला पाहावयास मिळत आहे. यामध्ये बाळासाहेब भाऊ तावरे दोनशे सहासष्ट मतांनी आघाडीवरती आहेत, शिवराज राजे जाधवराव सातशे सहासष्ट मतांनी आघाडीवर आहेत, तर बुरुंगले हे एकशे चाळीस मतांनी आघाडीवर असल्याचं दिसते. या ठिकाणी राजेंद्र बुरुंगले आणि रंजन कुमार तावरे हे कुठेतरी जवळपास येत असल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळतंय, मात्र सध्या तरी रंजन कुमार तावरे हे पिछाडीवरती असल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळतंय. या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन नंबर गट पणदरे गटाकडे देखील सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. पणदरे गटामध्ये प्रामुख्याने जी मतं मिळालेली आहेत ते आपण सांगणार आहोत. याच्यामध्ये आतापर्यंत आठ पेट्या खोलण्यात आलेल्या आहेत. आठ पेट्यांचं मतदान संपन्न झालेलं मतमोजणी संपन्न झालेली आहे. त्यामध्ये योगेश भैया जगताप हे आठशे सत्तेचाळीस मतं घेऊन आघाडीवरती आहेत. स्वप्नील जगताप हे आठशे सहा मतं घेऊन आघाडीवरती आहेत. तानाजी काका कोकरे हे सातशे छप्पन मतं घेऊन आघाडीवरती आहेत. तर त्यांच्या जवळपास पोहोचले ते सत्यजित जगताप हे यांना सातशे चार मतं आहेत. तर रणजित जगताप हे देखील सहाशे पासष्ट मते घेऊन स्पर्धेमध्ये टिकून टिकून आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मात्र महिला प्रवर्गामध्ये संगीता बाळासाहेब कोकरे ह्या कुठेतरी समाधानकारक प्रदर्शन करू शकले नाहीत असं चित्र सध्या तरी दिसतंय. येणाऱ्या काउंटिंगमध्ये कदाचित त्या पुढेही जाऊ शकतात, मात्र सध्याची त्यांची परिस्थिती थोडीशी नाजूक असलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामधून रतनकुमार भोसले हे पहिल्या फेरी अखेर ज्या लीडमध्ये आहेत त्याच लीडमध्ये अजूनही चारशेच्या लीडमध्ये ते आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात. तर भटक्या विमुक्त जाती जमाती प्रवर्गातून विलास देवकाते हे देखील आघाडीवरती असून त्यांना नऊशे अठ्ठ्याहत्तर मतांची आघाडी असल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. हे सर्व होत असताना पंधरा गटातील योगेश भैया जगताप यांची यांच्याकडे पाहिलं असता आठशे सत्तेचाळीस मतांची त्यांची आघाडी आहे. मात्र हे सुरुवातीचेच कल आहेत. याच्यामध्ये आठ पेट्या खोलल्या असून आठ पेट्यांमध्ये जे मतदान मतमोजणी झाली आहे त्याच्यामधले हे कल आहेत. याच्यामध्ये योगेश भैया जगताप आठशे सत्तेचाळीस मतं घेऊन आघाडीवरती आहेत. ही मिळालेली मतांची आकडेवारी आपण सांगत आहोत. स्वप्नीलांना जगताप हे आठशे सहा मतं घेतलेले आहेत. तानाजी काका कोकरे यांनी सातशे छप्पन्न मतं घेतलेली आहेत. तर सत्यजित जगताप हे सातशे चार मतं घेऊन स्पर्धेमध्ये टिकून आहेत. रणजित जगताप देखील सहाशे पासष्ट मतं घेऊन स्पर्धेमध्ये टिकून असल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळतं. एकंदर पाहता सर्व सर्व विचार केला तर संगीता कोकरे यां वगळता इतर जे उमेदवार आहेत आतापर्यंत ज्या जे कल पुढे आलेले आहेत त्याच्यामध्ये नीलकंठेश्वर पॅनलची कुठेतरी सरशी होत असल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळतंय. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे माळेगाव गटाकडे सर्वांचं आता लक्ष लागून राहिलेलं आहे. सांगवी गटाकडे लक्ष आहे. सांगवी गटाची मोजणी आत्ताच सुरू झालेली आहे, त्यामुळे त्याचे कल लवकरच आपल्या हाती येतील. मात्र माळेगाव गटामध्ये रंजन कुमार तावरेंची पिछाडी हा एक चर्चेचा विषय ठरताना दिसतोय. सभासदांमध्ये उलटसुलट चर्चांना उदान देखील येताना दिसतंय. रंजन कुमार तावरेंची जी पिछाडी आहे तो जर सध्याचा चर्चेचा विषय ठरताना दिसतोय. मात्र बाळासाहेब भाऊ तावरे यांनी तीन हजार आठशे चाळीस मतांची आघाडी घेऊन ते दोनशे तीन हजार आठशे ऐंशी त्यांना मतं मिळाले मिळालेली असून दोन दोनशे सहासष्ट मतांनी ते तुर्तास तरी आघाडीवरती असल्याचं चित्र आहे. मात्र शिवराज राजे जाधवराव हे माळेगाव गटातून सर्वात पुढे असल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. शिवराज राजे जाधवराव यांना जवळपास चार हजार तीनशे ऐंशी मतं मिळाली आहेत. ते सातशे सहासष्ट मतांनी आघाडीवरती आहेत. तर राजेंद्र बुरुंगले हे तीन हजार सातशे चोपन्न मतं त्यांना मिळालेली आहेत आणि ते एकशे चाळीस मतांनी आतापर्यंत आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळतंय.
आत्तापर्यंत जे मतमोजणी होत झालेली आहे याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग आहे, एन टी प्रवर्ग आहे, महिला प्रवर्ग, त्याच्या पाठोपाठ गटामध्ये गेलं तर पणदरे माळेगाव गटांची मतमोजणी पहिल्या टप्प्यातची पूर्ण होत आलेली आहे. मात्र सांगवी गटाची मतमोजणी आता सुरू झालेली आहे. सांगवी गटामध्ये वातावरण कसं आहे, चुरशीचं आहे, कोण आघाडीवरती आहे हे थोड्याच वेळामध्ये आपण अपडेट येतील, ते आपल्यापर्यंत पोहोचू, आम्ही नक्कीच पोहोचू. तोपर्यंत आमच्यासोबत राहा. DBZ LIVE ZATKAला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ताज्या बातम्यांसाठी सोबत राहा. धन्यवाद.